हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत रात्रीचे दहा आणि मी ब्लॉगला स्टार्ट केलेलं आहे. आज होती संक्रांत. तुम्हाला दिसत असताना आणखी मेकअप काही उतरलेला नाही आहे एवढा, तरी पण मी रिमूव्ह केलेला आहे लिपस्टिक वगैरे हे सगळं, आणि काजळ झालेलं नाही आहे त्यामुळे. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून संक्रांतीच्या खूप खूप लेट आहेत पण थेट आहेत शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये तीळ गूळ जसे गोड आहेत तसंच गोडवा, मधुर गोडवा तुमच्या आयुष्यात राहावा आणि जीवनात राहावा व तुम्हाला सगळ्यांना भरभरून माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, मला लेट झालेला आहे, मान्य करून घ्या, परंतु मी म्हणजे दिवसभरात ब्लॉग बनवू शकले नाही आणि बनवला पण नाही, कारण समजू शकता तुम्ही की त्या दिवशी किती हे असतं. पण बऱ्याच लेडीज बनवतात, पण मला ॲक्च्युली खरंच ते आणखीन जमत नाही आहे की म्हणजे काही करत असले की कॅमेरा चालू करायचा, काही करत असले की कॅमेरा चालू करायला मला जमत नाही आहे आणि मला तेवढा म्हणजे वेळ पण भेटत नाही. इवन मी तुम्हाला खोटं नाही बोलत की मी ॲक्च्युली संक्रांतीच्याच दिवसभरात किती फोटो काढले असतील. मी साडी घातल्याच्या नंतर अशी साडी म्हणजे मी माझं आवरलं आणि तुम्हाला सांगते लगेच खाली गाडी बोलवली होती, गाडी आली की मी लगेच गेले मंदिरामध्ये. आणि मंदिरामधून पण तुम्हाला सांगते बाहेर पडले की लगेच बाहेर गाडी उभा होती, लगेच गाडीत बसले, घरी आले. म्हणजे मला ॲक्च्युली तुम्हाला सांगते ना खूप झाले, मी एक दोनच जास्तीत जास्त चार फोटो काढले असतील आणि फोटोच आहेत, व्हिडिओ तर एकही मी काढलेला नाही आहे, ना रील्स बनवली ना काही नाही. मला पण आश्चर्य वाटते यार की पहिली टाईम असं झालंय की मी रील्ससुद्धा काढलेली नाही आहे. यूट्यूबचा व्हिडिओ तर नव्हतेच मी करत, पण रील्स मात्र कंपल्सरी राहायची, पण आता मी ह्या वेळेला रील्ससुद्धा बनवलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्या. मला अशाच अवतारामध्ये मी तुम्हाला शुभेच्छा देत आहे आणि तिळगुळ पण मी तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही ते स्वीकार करा. एकच मिनिट, तर हे घ्या माझ्याकडून तुम्हाला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मा आमचे तिळगुळ सांडू नका, मा आमच्याशी भांडू नका. हे घ्या, तुमच्यावरचं मीच खाते. तर चला, जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे, तुमचं पण झालंच असेल. मला एका विषयावरती बोलायचं होतं म्हणून मी आलेली आहे, तर आपण तो विषय स्टार्ट करूया.
आता मला मागच्या बघा मी घरातले संदर्भात काही व्हिडिओ टाकला होता, तर त्याच वेळेला मला बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या त्या की घरातले म्हणजे सोशल मीडियावरती आणू नको. बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु काही अशा गोष्टी असतात जे सोशल मीडियावरती शेअर कराव्या लागतात. तर तुम्हाला सांगते, आज संक्रांत आहे आणि माझी मुलगी मोठी आहे. तुम्हाला असं वाटत असेल की म्हणजे हिचे मुलं छोटे आहेत वगैरे, असं काही नाही आहे. माझे मुलं मोठे आहेत. मोठे म्हणजे तरी पण एकोणीस आणि अठरा वर्षाचे आहेत. मुलगी एकोणीस वर्षाची आहे आणि मुलगा अठरा वर्षाचा आहे. माझे मुलं मोठे आहेत आणि मुलीनं माझ्या लव्ह मॅरेज केलेलं आहे. लव्ह मॅरेज केलेलं आहे चार ते तीन महिन्यापूर्वी. तिनं कन्फर्म माहीत नाही आहे, कारण आम्हाला बोलवलंच नव्हतं, त्यामुळे आम्हाला डेट माहीत नाही आहे. आणि मी तुम्हाला थोडक्यात तो विषय सांगते, तुम्ही समजून घ्या. तीन महिन्यापूर्वी लव्ह मॅरेज केलेले. लव्ह मॅरेज केल्याच्या नंतर एक आठवड्यानंतर आम्हाला सांगितलं गेले. तुम्ही आता मग असं म्हणाल की तुम तुम्ही काही एकत्र राहत नव्हते का? हो, मुलगी शिकण्यासाठी बाहेर हॉस्टेलला होती आणि ती तिकडेच हॉस्टेलला असल्यामुळं आम्हाला कुठलंही कल्पना भेटलेली नाही आणि तिने तिकडे असल्यामुळे तिने ते केलं आणि केल्याच्या नंतर आम्हाला समजले. तर ठीक आहे, घरच्यांचा तर पूर्णपणे विरोध होता आणि माझ्या घरचे अजून जास्ती भडकलेले त्या विषयामुळे पण जास्ती त्रास देत आहेत मला. परंतु एक मी एक आई आहे, मी तिला माफ केलेलं नाही, पण मी ती तिला असं एकटीला वाऱ्यावर पण सोडू शकत नाही. समजा मग आमच्या अशा वागण्यानी आता तिला तिच्या वडिलाचा सपोर्ट नाही किंवा तिला तिच्या आजी आजोबा काका चुलता ह्यांचा कुणाचाच सपोर्ट नाही आहे, ह्यांनी कोणीच तिला ॲक्सेप्ट केलेला नाही आहे आणि सगळ्यांनी तिला असं म्हणजे हे केलेलं आहे. तर जर मी पण तसंच केलं तर समोरचा व्यक्ती त्या गोष्टीचा फायदा घेतो की अरे यार हिला कुणाचा सपोर्ट नाही आहे, मग आपण कसंही वागा तिच्याशी, कसंही टॉर्चर करा, काही करा. आणि मी ॲक्च्युली माझ्या स्वतःवरून सांगते, माझे आई वडील नसल्यामुळे मला एवढा त्रास झालेला आहे ह्या लोकांचा, त्यामुळे मला माझ्या मुलीला तो त्रास होईल म्हणून मी त्या गोष्टी म्हणजे खूप लवकर हे केल्या, म्हणजे खूप लवकर मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आले. भले मी रडले पडले, खूप त्रास करून घेतला, बाहेरच्यांनी मला त्रास दिला, घरच्यांनी माझ्या रिलेटिव्ह जास्त मला त्रास देत होते, अदर कास्ट असल्यामुळे आम्हाला जास्ती त्रास होतोय त्या गोष्टीचा आणि स्पेशली मला पण खूप त्रास होतोय त्या गोष्टीचा. परंतु मी तिच्या लवकर कॉन्टॅक्टमध्ये आले की तिला समोरच्या व्यक्तीनं तिचा फायदा उचलायला नको म्हणून मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिले, तिची कमी जास्ती माहिती करून घेतली. इवन माझा नवरा मलाच सपोर्ट करत नाही किंवा माझ्याच बाजूनं कधी उभा नसतो, तर ती मुलीच्या बाजूनं कधी उभा राहणार आहे. म्हणून मी माझ्या मुलीला सपोर्ट केला नाही. आणि मला ॲक्च्युली माहिती पण नव्हतं, मला इतका शॉक बसला होता. तुम्ही बघत असाल तर बघा मागे, म्हणजे आता तुम्हाला इकडे नाही पण इंस्टाला नक्कीच तुम्हाला समजेल की मी किती महिन्यापासून ॲक्टिव्ह नाही आहे तिकडे आणि मी किती महिने च्या नंतर रील्स बनवून टाकायला स्टार्ट केले. मी खूप अशी म्हणजे नाही का एका डिप्रेशनमधून निघाले ते तेवढ्यात ह्या मुलीच्या ह्याच्यामध्ये अटकले होते. पण मी स्वतःला खूप सावरले की अरे यार आपण परत अजून तेच करतोय आणि झालेल्या गोष्टी काही आपण बदलू शकत नाही, ठीक आहे, म्हणून मी ते विषय ड्रॉप केला. डोक्यातून लवकर काढण्याचा प्रयत्न केला आणि मी ते लवकर काढलं आणि तिला कॉन्टॅक्टमध्ये राहिले. कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यामुळं माझ्या घरचे मला एवढे त्रास देत आहेत, एवढं टॉर्चर करत आहेत की सांगू शकत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की तुझी तिला पूस होती आणि असं काही नव्हतं. मला जर माहिती असतं तर मी स्वतःसुद्धा त्या गोष्टीसाठी ॲग्री अजून पण नाही आहे. मग तो झाला विषय इथेच संपत नाही, ते झालं, मी कॉन्टॅक्टमध्ये राहिले. मग ती बघा मी तुम्हाला रक्षाबंधन बहुतेक दीपोळीचं भाऊबीजीचं पण एक व्हिडिओ टाकलेला होता की आलेली नाही आहे म्हणून. तर त्यावेळेला पण तिनं तसंच केलं, सासरी निघून गेली. आता पहिली संक्रांत आमच्याकडे पहिली स पहिले बारा सण ठराविक सण तर कमीत कमी आम्ही आम म्हणजे आमच्याकडेच असतात, माहेरी असतात. आणि आपण ते अरेंज मॅरेज असो किंवा लव्ह मॅरेज असो, आपल्याला आपलं कर्तव्य तर पार पाडावं लागतं, बरोबर. आपण आपले तर सगळे संस्कृती पाळतो ना. मग मी त्यामुळे तिला नाही का की संक्रांतीच्या आधीच मी तिला एक आठवडा सांगितलं होतं की बाई गं आपल्याकडे संक्रांत आपल्याकडे असते माहेरी आणि संक्रांतीचा वौसा वगैरे असतो, तर तो ते लोक देणार आहेत का मी सगळं अरेंज करू, मला एकदा सांग. मग ती म्हणे की नाही ठीक आहे, ते लोकांना पण माहिती आहे, ती देतील. म्हटलं ठीक आहे. मग तुम्हाला सांगते मी पार्लरवाली बुक केली, कारण तिचा मेकअप करून फोटोशूट करायचं होतं. ब्लॅक साडी घालून ते हलवेचे दागिने घालून ते वौसा आल्यानंतर आमच्याकडे ते वौसा बायका बोलवून सोड सोडतात आणि फोटोशूट पण त्याबरोबर हलवेचे दागिने घालणारच आहे तर फोटोशूट करूया म्हणून मी फोटोवाल्याकडे फिरले, फोटोवाल्याला बुक केलं, मी ठरवलं.
आणि तुम्हाला ॲक्च्युली सांगते, आता मला जर माहीतच नाही तर मी कसं काय त्या गोष्टीसाठी ॲग्री होणार? तर तिचं असं म्हणणं होतं की तिचा नवरा तिच्यासोबत येणार, हं? तिचा नवरा तिच्यासोबत येणार. तर मी तिला फक्त एवढंच म्हटलं समोरून, अगं संक्रांत तुझी आहे का त्याची आहे? आणि ती म्हणे, म्हटलं मग असं जर असतंय जोडीनं तर म्हटलं मग सगळ्याच मुली माहेरी जाताना नवरा घेऊन गेलेत का? मला सांगा, मी फक्त एवढंच वाक्य बोलले की सगळ्याच मुली, जेवढ्या मुली आता लग्न झालेल्या आहेत तेवढ्या मुली सगळ्या नवरे माहेरी घेऊन गेलेत का? ह्या दोन वाक्यामुळे ती माझ्याशी भांडली. तू अशीच करते, तुला तो नकोच आहे का, तू त्याला माफच केलं नाही का? हा नाही केलं, आणि का करावं? मला सांगा फ्रेंड, जर तुम्हाला माहिती आहे त्या मुलाबद्दल, तुम्हाला माहिती आहे की तो त्याचा म्हणजे बॅकग्राऊंड चांगलं नाही आहे, तो कसा आहे, काय करत होता, काय नाही, कशा मुलांसोबत राहत होता, त्याचं स्वतःचं काय आहे, असं माहिती असल्यानंतर कुठले आई वडील आहेत की जे मान्य करतील, माफ करतील आणि स्वीकार करतील? हं? आपलं मूल आहे म्हणून आपण त्याला पटकन माफ करतो, पण दुसऱ्याच्या मुलाला त्याच्या चुका पोटात घालायला वेळ जाऊ द्यावा लागतो. आणि ते अदर कास्ट असल्यानंतर तर आणखीन जास्त विचार करावा लागतो, बरोबर ना? आणि नाही बाबा, आम्ही मी म्हणत नाहीये की सर्व सर्व धर्म समभाव आहे, परंतु ते इतक्यापर्यंत नाहीये की आपल्याच घरात असं व्हायला पाहिजे. आणि आहे, आम्ही नाही हे करत, म्हणजे मला असं म्हणायचं नाहीये की मी कुठल्या समाजाला बद्दल बोलते किंवा हे समाजाच्या पलीकडचा एक विषय असतो की त्याला वळण कसं आहे, म्हणजे त्याला संस्कार कसे आहेत, तो वाढलेल्या कशा परिस्थितीमध्ये आहे, तो वागतो कसा, त्याची मित्रकंपनी कशी आहे, हे सगळे जर सर्कल माहीत असले तर आपण तो कुठल्या कास्टचा ह्याचं जास्त मी महत्त्व देत नाही. परंतु माझं एका गोष्टीला महत्त्व असतं की माझी मुलगी कशी आहे, एकदम सिंपल, साधी आणि सरळ आहे. माझी मुलगी माझ्यासारखी नाहीये आणि बिलकुल माझ्यासारखा स्वभाव नाहीये तिचा, की म्हणजे जे इथं आहे ते इथं येईल असं नाहीये. ती ती इथंच राहणार आणि इथंच ठेवून असं झुरत राहणारी आहे. माझं तसं नाहीये, माझं सगळं इथं येतं आणि मी जे आहे ते खरं फटकन आणि लगेच बोलून टाकते. आणि मी म्हणजे ती असं कोणी काही बोललं तर ती रडत बसल, मी रडत बसत नाही, मी चार सुनवते. आणि मी जेवढी स्ट्रॉंग आहे मी जेवढी चार जेंट्सला म्हणजे नाही का चार जेंट्सच्या समोर उभा राहून मी डेअरिंगनं माझं मत मांडू शकते आणि मी त्यांना मा उत्तर ठामपणे देऊ शकते, तशी माझी मुलगी नाही आहे. खूप म्हणजे आता तिला तुम्ही असं म्हटल्यानंतर पण म्हणता मग एवढी साधी सरळ आहे तर तिनं असं कसं केलं, तर हो बरोबर आहे ते पण मला सुद्धा शॉक बसलाय आणि मला पण आश्चर्य वाटतं की जी मुलगी कधीही बिना स्टोलची बाहेर न पडणारी मुलगी, ॲक्च्युली तुम्हाला खोटं नाही बोलत फ्रेंड्स, की ती असं म्हणजे खूपच वे म्हणजे असं एकदम माझ्यासारखी अशी एवढी स्टँडर्ड राहत नाही, तुम्हाला ते पण सांगते, माझ्यासारखी एवढी ती अशी राहत पण नाहीये, खूप सा सिंपल राहते. केव्हा तरी ती तयार होते, केव्हा तरी ती तयार होते. मलाच तिला खूपदा मी बोलायचे तिला की अरे तू असे कपडे घाल, तू असं तयार हो, तू रोज असं हो, तू रोज हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे, परंतु तशी ती नव्हती आणि ती अशी आहे म्हणून मला तिच्यासाठी, प्रत्येक आईवडिलाचे स्वप्न असतात फ्रेंड्स की आपल्या मुला मुलीसाठी खास करून मुलापेक्षा मुलीसाठी खूप सारे स्वप्न असतात आईवडिलांचे की तिला घर कसं पाहिजे, तिला सगळ्या सुखसुविधा भेटल्या पाहिजे, तिला कुठल्या गोष्टीची कमी नसली पाहिजे, ती एकदम सुखात असली पाहिजे आणि मुलगा एकदम साधा सिंपल सरळ निर्व्यसनी असायला पाहिजे. एवढ्या तर प्रत्येक आईवडिलाच्या अपेक्षा असतात. मी अपेक्षा ठेवल्या म्हणून माझं काही चुकतंय, बरोबर ना? तर मग हे एवढ्या दोन वाक्य मी तिला असं बोलले की बाई प्रत्येक मुलगी जाताना तिचा नवरा माहेरी घेऊन गेलीये का? तर ती मला उलट सुलट उत्तरं, तो नको आहे का, असं आहे का, तसं आहे का म्हटली. आणि मग तिनं तिनंच फोन फोन पण कट केला, तिनंच फोन पण कट केला. आणि मग जो फोन कट केला फ्रेंड्स, तिनं फोन पण केला नाही ना, काहीच नाही. मग मी काल भोगी होती, काल भोगी होती म्हणून मग मी खण वगैरे आणायला बाहेर गेले. आणि ॲक्च्युली आता मी तिला ऑलरेडी आमचं बोलणं झालेलं होतं की काय कसं करायचं, तू सकाळी इथं लवकर ये, शनिवारी रविवारी सॉरी रविवारी तू सकाळी लवकर ये आवरून, आणि मग तू घरातलं डेकोरेशनचं काम बघ आणि मी बाहेर जाऊन खण वगैरे घेऊन येईन, पूजेचं सामान जे लागणार आहे ते घेऊन येईन. मग मी हिची अकरापर्यंत वाट बघितली. मग मी अकरा वाजता सकाळी बाहेर पडले, माझं सगळं घरातलं चहा नाश्ता आंघोळी वगैरे सगळं आवरलं, बाहेर पडले आणि मग मी खण घ्यायला गेले. खण घ्यायला गेल्याच्या नंतर मी तिला कॉल लावला आणि विचारलं की मी तुझा खण घेत घेऊ का आणि तू कधी येणार आहे?
कधी येणार आहे? तर ती बोलायलाच तयार नाही, नुसता फोन घेऊन हां हां करायली. हा, आणि नंतर मी म्हटलं बोल की, बोलायचं नाही का, खण घेऊ का नको, तू कधी येणार आहे सांग की. तर नको, तू तुझा तुझा घे, माझा नको घेऊ, नको तू तुझा तुझा घे, माझा नको घेऊ. म्हटलं ठीक आहे ठीक आहे म्हटलं. मला तरी पण अपेक्षा काय होती की ती तिकडे म्हणजे खण वगैरे सगळं घेईल आणि तिला जेव्हा यायचंय तेव्हा येईल. मी खण घेतला, घरी आले, सगळं पूजेचं सामान, फुलं वगैरे सगळं डेकोरेशनचं सामान आणलं फ्रेंड्सचा, कारण आम्हाला घरामध्ये पहिली संक्रांत आहे म्हटल्यानंतर तिचं डेकोरेशन करायचं होतं. पतंग वगैरे, फुलं, हे हार वगैरे सगळं असं डेकोरेशन करायचं होतं. आणि मला स्पेशली तिचं वौसा करून नंतर हलव्याचे दागिने घालून फोटोशूट करायचं होतं, कारण पहिली संक्रांत असते आणि आई नसल्यानंतर काही होत नाही. हे माझं स्वतःचं रिझन आहे की मी माझी ना पहिली संक्रांत झाली ना माझं दुसरी संक्रांत, माझे कुठलेही सण माझ्या माहेरी झाले नाहीत आणि कोणी केले पण नाहीत, आणि सासरीच्या लोकांनी पण माझे तेवढं सगळं काही केलेलं नाहीये. म्हणून मी की बाबा आपलं आपण आहे अजून जिवंत, आपल्या मुलीला तसं नको वाटायला किंवा तिच्यासोबत तसं नको व्हायला, म्हणून मी तरी पण घरामध्ये ते सगळं ठरवलं होतं, सगळं प्लॅनिंग केलं होतं, सगळं मी तयारी करून ठेवली. फोटोशूटवाल्याला म्हणजे ॲडव्हान्स दिला नाही म्हणून ते बरं झालं. इवन मी त्याचा नंबर घेऊन त्याच्याकडून सगळे टायमिंग डेट वगैरे घेतलेली होती, पार्लरवाली ठरवलेली होती. परंतु तिनं तुम्हाला तेच सांगते मी काल मग एवढं सगळं झाल्याच्या नंतर मी घरी आले तरी पण दिवसभर वाट बघण्यातच माझा दिवस हा, आत्ता येईल मग येईल, आत्ता येईल मग, रात्र गेली, रात्र झाली, मग तरी पण अपेक्षा की सकाळी येईल, हा म्हणजे संक्रांतीच्या दिवशी आज ती सकाळी येईल, परंतु ती सकाळी पण आली नाही. इवन आता दहा वाजलेले तरी पण आलेली नाही. आणि मला ॲक्च्युली तिचा स्टेटस मी पाहिला तर ती तिच्या सासरी गेलेली आहे, म्हणजेच तिला सासरी जायचं होतं म्हणून तिनं असं माझ्यासोबत बोलत होती का? मग बाई तसं सांगायचं, तू दीपोळी पहिली दीपोळी पण तिनं तिच्या सासरीच केली होती, गेली होती, तर मग म्हणायचं की मला तिकडं नाही यायचंय, मला सासरी जायचंय, तर जा कर, हा आम्ही कुठं अडवलंय, जा ना बाई कर ना, तुला एवढंच वाटतंय की तुझं सासर एवढं चांगलं आहे हे आहे, तर मग ठीक आहे ना, तू जा ना, पण कमीत कमी आम्हाला तर दुखवू नको आमच्यासोबत तरी. म्हणजेच बघा, माझ्या घरच्या लोकांनी हिला एक्सेप्ट केलेलं नाहीये, माझ्या घरचे लोक हिच्याशी कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत, माझे घरचे लोक हिचं नाव पण काढू देत नाही आहेत, आणि तिच्यामुळे मला माझे घरचे लोक अजून जास्ती परेशान करत आहेत. तरी पण म्हणजे मी किती मूर्खपणा केला की मी माझी मुलगी आहे आणि आपलंच आहे मूल म्हणून मी तिला माफ केलं, तिला बोलवते, तिचं प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देते, तिला काही द्यायचं घ्यायचं करायचं सगळं बघते. आणि शेवट मी हिची पण वाईट आहे आणि माझ्या घरच्यांची पण वाईट आहे आणि माझ्या नवऱ्याची पण मी वाईट आहे. म्हणजेच काय आहे, एखाद्याचं इतकं पण नशीब खराब नसावं फ्रेंड्स. ॲक्च्युली मी तुम्हाला क म्हणजे नाही का, मला आत्ता रडायचं नाही आहे, कारण असं मी खूप अशी कमजोर आहे अशातला हेतू नाही हो, पण अशा काही गोष्टी झाल्या की रडायला येतं. मला रडायचं नसतं पण म्हणजे ते डोळ्यात आपोआप पाणी येतं. मला आज सकाळी पण माझ्या मुलाने विचारलं ना, काय झालं दीदी आली नाही का, त्या ॲक्च्युली मी सकाळी परत त्याला ओरडले, म्हटलं तू दिलीच का, मी माझं माझं काम करते, कशाला आठवण करून दिली म्हटलं. आणि मी ॲक्च्युली आई आहे म्हणून तिला किंमत नाहीये, मी आयुष्यभर रडते तशी ती मी गेल्याच्या नंतर रडेल आणि तिला त्यावेळेला ती व्हॅल्यू समजेल, पण त्यावेळेला उपयोग नसणार कारण ह्या जगामध्ये मी नसेल, बरोबर. तर फ्रेंड्स, मुलं, मी हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की मुलं मोठे झाले ना की आपले आपले रस्ते निवडतात, आपल्या आपल्या चॉईस निवडतात आणि त्यांची लाईफ वेगळी असते, त्यांची दुनिया वेगळी होऊन जाते. आपण त्यांच्यासाठी कुठंच मॅटर करत नाहीये, आपण त्यांच्यासाठी त्यांच्या लाईफमध्ये कुठंही नसतो, कुठेही नसतो आणि काही उपयोग नाही. म्हणजेच मी मला आता असं वाटायला लागले की मी खूप लवकर निर्णय घेतला का तिला बोलण्याचा, तिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा आणि तिला माफ करण्याचा. धड मी आता माझ्या घरच्या लोकांना मी हा प्रॉब्लेम सांगू पण शकत नाही, बोलू पण शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. म्हणजे घरातल्या गोष्टी सांगायला नाही पाहिजेत, पण मी एक अशी आहे की मला ह्या गोष्टीची काहीच फरक पडत नाही. मी लव्ह मॅरेजच्या विरोधात नाही, अदर कास्टच्या विरोधात नाही, परंतु जर एखादी व्यक्ती तुम्हाला चुकीची आहे, त्याला खूप साऱ्या अशा काही सवयी आहेत असं माहिती असल्यानंतर आपण रिस्पेक्ट, आपण तेवढ्या नजरे म्हणजे रिस्पेक्ट करू शकतो का त्या व्यक्तीची ज्याच्याबद्दल तुम्हाला खूप सारं माहिती आहे. म्हणून मी ते लवकर एक्सेप्ट करत नाहीये. आणि तर तिचं असं म्हणणं आहे की तिच्या नवऱ्याला म्हणजे हे करत नाहीये तोपर्यंत ती म्हणजे सगळंच तिच्या मनासारखं व्हायला पाहिजे, म्हणजे चूक पण हिनंच करायची आणि ॲटिट्यूड पण हिनंच दाखवायचा की म्हणजे हिच्या मनासारखं असेल तर ही खुश राहणार, तर ही येणार जाणार, नाहीतर नाही येणार, तर नको येऊ, काही फरक पडत नाही, बरोबर ना? कारण मला सांगा, आपण कितपत म्हणजे एखाद्याच्या जबरदस्तीने मागे लागणार आहे.
खरंच फ्रेंड्स खूप अवघड आहे. म्हणून मी सांगते की ज्यांचे छोटे मुलं आहेत आणि ज्या लेडीज अशा हे आहेत ना, त्यांनी खरंच मुलं मोठे झाले ना की खूप अवघड असतं आणि खूप वेगळेच असते, त्यांची लाईफ वेगळी असते आणि आपल्याला खूप जास्ती त्रास होतो त्या गोष्टीपासून. मी स्वतः स्वतः मी म्हणते ना, तो मुलगा सोडून दुसरा कुठलाही जरी असता ना तरी पण मी स्वतः लावून दिलं असतं, कारण लव्ह मॅरेजच्या विरोधात मी नाही आहे. आणि बरेच लव्ह मॅरेज असे, मी स्वतः माझी बहिणीची मुलगी आहे, माझ्या बहिणीच्या मुलीनं पण अदर कास्टमध्येच हे केलेलं आहे, लग्न केलेलं आहे. तर तुम्हाला सांगते, माझी बहीण इतकी डिप्रेशनमध्ये गेली होती. ॲक्च्युली ती एवढी हुशार आणि एवढी ही होती, पण ती ॲक्च्युली तिला पण भावकीने जास्ती परेशान केलं होतं. आजूबाजूला भावकी होती, त्या भावकीने एवढं परेशान केलं होतं आणि ती फार डिप्रेशनमध्ये गेली होती. तिला डिप्रेशनमधून काढणारी आणि तिला समजावून सांगणारी फक्त मी एकमेव व्यक्ती. आज जर ती असती ना, करोनामध्ये गेली फ्रेंड्स ती, नाही तर आज जर ती असती ना तर ही तर तिला जवळ बसून तुम्हाला सांगायला लावलं असतं. मी ॲक्च्युली मी गेले त्या मुलीच्या घरी आणि त्या मुलाला भेटले, म्हणजेच तिच्या नवऱ्याला भेटले, तिचे सासू सासरे, आजच सासू, दीर वगैरे सगळ्यांना भेटले. आणि ॲक्च्युली मी तुम्हाला खोटं नाही बोलत, मी त्या मुलाला म्हणजे खूप झाला, आम्ही दीड तासच त्या मुलासोबत होतो, गप्पा मारत होतो. दीड तासामध्ये मी त्या मुलाला एवढं ओळखलं की ॲक्च्युली तुम्हाला सांगते, मग मी माझ्या बहिणीला सांगितलं की तू म्हणजे तिची परिस्थिती चांगली नव्हती, तिचा नवरा काही कमवत नव्हता, त्यामुळं तिची परिस्थिती चांगली नव्हती की जी तिनं पैसे देऊन स्वतः शोधून हुंडा देऊन जरी शोधलं असतं तरी असं स्थळ शोधलं नसतं. मी तिला ते वा वाक्य यूज केलं की अगं तू स्वतः शोधलं असताना आणि हुंडा देऊन जरी तू असं जावई मिळवू शकली नसती, एवढं चांगलं आहे आणि तो मुलगा चांगलाच आहे, तिला काही कमी नाही आहे आणि तिला खूप चांगला सांभाळतो. आणि म्हटलं तू तू डोक्यातून काढून टाक आणि माफ करून टाक. हां, तरी मग तिनं नंतर तिला असं पण मी सांगितलं की तू जो पहिली मुल मुलगी पण तिची लग्न झालेली होती, तिला म्हटलं तू स्वतः तिचं लग्न लावून दिले, काय करतो तो, काय करतो, कसा आहे तो, कसा वागवतो, कसा सांभाळतो तिला, मग त्याच्यापेक्षा हा अदर कास्ट जरी असला तरी तिला काही कमी नाहीये, घरात बसून सांभाळतो, प्रत्येक गोष्ट आणून देतो आणि तिला कुठलाही त्रास नाहीये, तर मग किती छान आहे. म्हणून मी तिच्या डोक्यातून ते काढलं. नंतर ते सगळे एकत्र आले, बोलायचे, भेटायचे, जायचं यायचं. आणि नंतर ती माझी बहिणीची मुलगी म्हटली, माऊ फक्त तुझ्यामुळं हे झालं, कारण की ती माझ्या माझ्याच बिल्डिंगमध्ये खाली राहायला पण मी तिला बोलवलेलं. नवीन लग्न झालेलं होतं, घरच्यांनी तिला काही एक्सेप्ट केलं नव्हतं. मग सुरुवातीला त्याला त्या मुलाला स्वतःच बाहेर राहायचं होतं. मग तो म्हणे की मावशी आम्ही तुमच्या बिल्डिंगमध्ये राहायला आलं तर चालेल का? म्हटलं काहीच प्रॉब्लेम नाही आहे म्हटलं माझ्या सोसायटीमध्ये फ्लॅट. मी त्या मालकाशी बोलले आणि माझ्या बहिणीची मुलगी आहे म्हटल्यानंतर त्यांनी कुठलाही न विचार करता लगेच त्यांना राहायला दिलं. ते तिथे एक वर्षभर राहिले होते. एक वर्षभर तर मी आणखीन जास्ती बघितलं तो मुलगा कसा आहे, काय आहे येण्या जाण्यामध्ये ते. आणि आता एकत्र त्याच बिल्डिंगमध्ये राहतोय म्हटल्यावर तर रोज जरी नाही हे झालं तर कमीत कमी चार दिवसाला तरी आम्ही भेटायचो, एकमेकाच्या घरी असायचो. त्यामुळे मग मला लक्षात आलं आणि मी तिला माझ्या बहिणीला समजवून सांगितलं की बाई असा आहे आणि खूप छान आहे. तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. जर मी माझ्या बहिणीच्या मुलीचं एक्सेप्ट करू शकते ही तर माझी स्वतःची आहे, का नाही करणार? तरी पण मी तिला समजून घेतले, एक्सेप्ट केले. परंतु त्या मुलाच्या सवयी आम्हाला माहिती आहे, तो मुलगा कसा आहे, काय आहे, आणि तो विसरायला आणि त्याचा अनुभव घ्यायला की तो बदलला आहे किंवा त्याच्यामध्ये चेंजेस आहेत याला वेळ लागणार आहे. आणि मी कुठलाही लवकर निर्णय घेत नाही, नाही घेत. आणि मी पटकन कुठल्या गोष्टीवरती विश्वास पण ठेवत नाही, हे माझ्या घरातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि माझं हेच तत्व आहे, मी पटकन कुणावरती विश्वास ठेवत नाही. आणि माझ्या मुलीने आज असं केलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की न सांगता न बोलता माणूस राहू शकत नाही, म्हणून मी इथे येऊन शेअर केलेलं आहे. तर आता याच्यावरती कुणाला काय म्हणायचंय, काय बोलायचंय ही त्यांचा प्रॉब्लेम आहे. ओके, तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि परत एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाय.